नमस्कार, Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्याही घरी कारल्याची भाजी आवडत नसेल तर आज जी मी रेसिपी शेअर केलेली आहे त्या रेसिपीने एकदा कारल्याची भाजी नक्की बनवून बघा. ही भाजी अजिबात कडू होत नाही आणि सगळे चाटून पुसून खातील इतकी चविष्ट ही भाजी लागते. त्यासाठी पाव किलो कारली कारल्याच्या मधल्या बिया काढून छोट्या आकारात चिरून घ्यायची आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा लिंबाचा रस घालून व्यवस्थित हाताने चोळून घ्यायची आहेत. ही कारली कमीत कमी आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायची आहेत. अर्धा तास झालेला आहे आणि कारली जी आहे ती आपली छान मीठ आणि लिंबामध्ये मुरलेली आहेत. आता आपण याच्यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी घालणार आहे आणि ही जी कारली आहे ती पुन्हा एकदा आपण व्यवस्थित चोळून आणि मग पिळून घेणार आहोत. यामुळे कारल्यामध्ये जो काही कडवटपणा असतो ना तो पूर्णपणे निघून जातो आणि आपली कारल्याची भाजी आहे ना ती अजिबात कडू होत नाही. तुम्ही जर सकाळी टिफिनसाठी ही भाजी बनवणार असाल तर आदल्या रात्रीच कारली चिरून त्याला मीठ आणि लिंबू लावून फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे सकाळी टिफिनसाठी झटपट ही कारल्याची भाजी तयार होते. अशाच पद्धतीने सर्व कारली आपण पिळून घेणार आहोत. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की आता आपण याच्यामध्ये पिळून ठेवलेली कारली घालून घेणार आहोत. ही कारली जी आहे ती मोठ्या गॅसवर साधारण आपल्याला 10 मिनिटं परतून घ्यायची आहेत. कारल्याचा रंग पूर्णपणे चेंज होतो आणि कारली बऱ्यापैकी शिजतात. कारली परतून होईपर्यंत कारल्यामध्ये टाकण्यासाठी इकडे मी 2 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते चिरून घेणार आहोत. आता इकडे साधारण 10 मिनिटं झालेली आहेत आणि कारली मोठ्या गॅसवरती व्यवस्थित परतून झालेली आहेत आणि कारल्याचा रंग देखील बदलला आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत चिरून ठेवलेला कांदा. कांदा वरून घातल्यामुळे कांद्याची थोडीशी गोडसर चव या भाजीला येते. आता कांदा घातल्यानंतर देखील मीडियम गॅसवरती आपण हे कांदा आणि कारल्याचं मिश्रण 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित परतून घेणार आहोत, जोपर्यंत कांद्याचा रंग पूर्णपणे बदलत नाही तोपर्यंत. कांदा आणि कारलं परतलं जात आहे तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेटसुद्धा तुम्हाला मिळत राहतील. आता इकडे कांदा आणि कारलं जे आहे ते व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालून घेऊयात.
सुरुवातीला एक छोटा चमचा मी हिंग घातलेला आहे. एक अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. एक छोटा चमचा कश्मीरी मिर्च पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर आवडीनुसार किंवा तुम्ही ज्या पद्धतीने तिखट खाता त्या पद्धतीने कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आणि एक मोठा चमचा मी गूळ पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि आपण हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहोत. तुम्ही जर कारल्याची भाजी खात नसाल तर या पद्धतीने बनवलेली कारल्याची भाजी नक्की तुम्हाला आवडेल, तर एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि तुमच्याही घरी ही भाजी आवडली तर कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आता कारल्यांना आपण मीठ चोळून ठेवलं होतं, त्यामुळे आपल्याला इकडे थोडंसंच मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बेतानीच घाला, कारण कारल्यांमध्ये मीठ छान मुरलेलं असतं, त्यामुळे मीठ जर तुम्ही जास्त घातलं तर भाजी खारट होण्याची शक्यता आहे. मीठ घालून झाल्यानंतर भाजी आपण पुन्हा एकदा परतून घेणार आहोत आणि झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला भाजीची छान वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 3-4 मिनिटं झालेली आहेत आणि इकडे मस्त चमचमीत अशी कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आजच्या कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.